आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी येते पुण्यातनं. पुण्याच्या मंचरमध्ये मशिदीचा भाग कोसळला आणि एक भुयार आढळल्यानं तिथे तणावाची स्थिती सध्या निर्माण झालेली आहे.
तर मंचर शहरामधील मध्यवर्ती भागातील एका मशिदीखाली सुरू असलेल्या रस्त्याच्या कामादरम्यान मशिदीचा काही भाग कोसळला आणि यामध्ये भुयारासारखी रचना दिसून आल्यानंतर परिसरामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे.
आणि या घटनेनंतर हिंदू संघटनांनी या भुयाराचा तपास करून सत्य समोर आणण्याची मागणी केलेली आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर मुस्लिम संघटनांनी मशिदीच्या झालेल्या नुकसानीवर आक्षेप घेत ही घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलंय.
आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अविनाश पवार सध्या आपल्यासोबत आहेत. अविनाश, नेमकं काय घडलेलं आहे? मशिदीखाली हे भुयार आढळल्याचं कळतंय.
निश्चितच ही जी घटना आहे ती आज दुपारी दोन ते अडीचच्या दरम्यान घडलेली आहे. मंचरमधल्या मध्यवर्ती भागात म्हणजे चावडी चौक आहे त्या ठिकाणची ही मशीद आहे. खरं तर मंचरमध्ये जवळजवळ तीन ते चार मशिदी आहेत. याच्यामध्ये शिया आणि सुन्नी पंथाच्या ज्या काही वेगवेगळ्या मशिदी असतात त्यातली ही मध्यवर्ती मशीद आहे चावडी चौकातली. या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू असताना या भिंतीचा जो काही भाग आहे तो थोडासा कोसळला आणि तो जो भाग आहे त्याच्या आतमध्ये एक भुयार सदृश्य जी काही परिस्थिती दिसत होती त्यानुसार या ठिकाणी एकच चर्चा पसरली आणि त्याच्यानंतर इथे अनेक जण जमा झाले आणि त्यांनी या भुयारा संदर्भात माहिती ही पसरवली आणि त्यानंतर हिंदू संघटना देखील त्या ठिकाणी आल्या आणि हे जे भुयार आहे या भुयारात नक्की काय आहे, आतमध्ये एखादं दुसरी काही गुफा आहे किंवा आतमध्ये काही दुसरी वस्तू आहेत किंवा आतमध्ये काही अजून इतिहासकालीन अजून काही दुसरा ठेवा आहे का, या संदर्भात हिंदू संघटना या आक्रमक झाल्याचं चित्र आता तिथं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे ज्या काही मुस्लिम संघटना आहेत त्यांनी या संदर्भात आक्षेप घेतलेला आहे. खरं तर ही भिंत ही पडायला नको होती, त्याच्या आतमध्ये आता समजा ते जर भुयार असेल तर त्या बाबतीत चौकशी व्हावी या संदर्भात आक्षेप घेतला. त्यामुळे तिथे काही काळात तणाव हा निर्माण झाला होता. आता सुद्धा जी परिस्थिती आहे ती तिथे चिघळल्याचं समजतंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. मंचर शहराकडे जो शिवाजी चौकाकडून रस्ता जातो त्या तिथून तर ते ह्या मशिदीपर्यंत जवळजवळ एक ते दीड किलोमीटर अंतर आहे. या सगळ्या परिसरात आता पोलिसांचा बंदोबस्त आहे. या ठिकाणी जाण्यासाठी मज्जाव केलेला आहे. दरम्यान मुस्लिम आणि हिंदू संघटनांमध्ये चर्चा झाली, बैठक झाली. या दरम्यान समझोता झाल्याचं देखील समजतंय. मात्र आता पोलीस प्रशासनासमोर मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. त्याच्यामुळे परिसरामधून अनेक हिंदू संघटना देखील तिथे जमण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र पोलिसांचा बंदोबस्त या पार्श्वभूमीवर वाढवण्यात आलेला आहे त्या ठिकाणी.
बर, नक्कीच अविनाश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.